तिच्या हिशोबाने अशी एकदम मस्त दूध देते. तर चला दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यानंतर.
बास का किती पाय
सड बदली जाईन त्याची, काय किती पाजायचं.
बदलली. गाडीवर.
आणखीन खाली इंडीची पिशान. राम राम मित्रांनो, आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळ झाली बरं का, आणि आपली धार काढायची वेळ झालेली आहे आता. तर हे बघा, आणि सध्या पण इथं मी जण हे बघा मित्रांनो, आपले बैल कसे एकदम मस्त म्हणजे चरतात. आणि हे बघा इकडे गाय आहे आपली. आता आपली धार काढायचा टाइम झालेला आहे बरं का, तरी मी तिथं लगेच घेऊन जाणार आहे आता आणि तुम्हाला दाखवणार आहे धार काढताना ते एकदम व्यवस्थित मध्ये. हे बघा आपली गाय, गाय लहान बरं का, पण दूध भरपूर देते बरं का. तिच्या हिशोबाने अशी एकदम मस्त दूध देते. तर चला दाखवतो तुम्हाला तिथे गेल्यानंतर.
बास का किती पाय
सड बदली जाईन त्याची, काय किती पाजायचं.
बदलली. गाडीवर. आकडे.
बदलून सड फासा टाक फासा.
पलीकडच्या सडाचं काढ नाही पलीकडच्या. हे घे, दूध घे आधी.
दुखायला लागलाय.
बारी बारीच वाढावं लागत असतं इकडे. हे बघ.
दोन्ही संगत येते आता.
हम्म?
दोन्ही संगत येते तो.
दोन्ही सड कशी येतील? थोडंसं कमी जास्त पाहिजे काय पण. इकडून तिकडून घे अशी बाकी. दोन्ही हातापेक्षा एक हातात अवसान सापडत असतं त्याला.
असं दोन्ही हाताने संगच आवसून आवसून नसतं सापडत, एक एक हातामध्ये. चल इकडे. कृष्णाला म्हणतो केली चल.
विसरलं नाही ते.
सगळी नाही हे सगळी काय
वरीच होती.
पेन किन खाली पेंडीची पिशान. त्या बकेटमध्ये पाणी घे. तर हे बघा मित्रांनो, झालं दूध काढायचं. एवढं दूध दिलंय कॅन्डीमध्ये. आणि आज कृष्णा बी आलेला होता बरं का रानामध्ये, शनिवारची सुट्टी असल्यामुळं. आणि आता गाईला ठेवली आता पेंड, वासरू पण वड घेतय.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट आता ब्लॅक कॅमेऱ्याने घेऊन. तर हे बघा मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. हे बघा, वाजराला वासराला ते पाजून मस्त बेन पेंट खाती बरं का काय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब पण करीत जा मित्रांनो, आणि एक कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.